रामकृष्ण हरी माऊली. स्वागत आहे सर्वांचं. आज आपण ऐकूया छानसं असं गुरुदत्ताचं भजन. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूचं बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद. हारांनी फुलांनी भावाने भक्तीने मंदिर सजविलं, मंदिर सजविलं, हृदयी गुरुला बसविलं. मंदिर सजविलं, हृदयी गुरुला बसविलं. हारांनी फुलांनी भावाने भक्तीने मंदिर सजविलं, मंदिर सजविलं, हृदयी गुरुला बसविलं, हृदयी गुरुला बसविलं. मंदिर सजविलं, हृदयी गुरुला बसविलं. ओंकाराचा आकार झाला, त्यावर आहे गुरुची छाया. ओंकाराचा आकार झाला, त्यावर आहे गुरुची छाया. या गुरुन या देवान, या गुरुन या देवान ज्ञान मला दिलं, बाई बाई ज्ञान मला दिलं, ज्ञान मला दिलं, हृदयी गुरुला बसविलं. ज्ञान मला दिलं, हृदयी गुरुला बसविलं. हारांनी फुलांनी भावाने भक्तीने मंदिर सजविलं. हारांनी फुलांनी भावाने भक्तीने मंदिर सजविलं, मंदिर सजविलं, हृदयी गुरुला बसविलं. मंदिर सजविलं, हृदयी गुरुला बसविलं. हारांनी फुलांनी भावाने भक्तीने मंदिर सजविलं, मंदिर सजविलं, हृदयी गुरुला बसविलं. मंदिर सजविलं, हृदयी गुरुला बसविलं. अडाणी आहे माझा भोळा भाव, अडाणी आहे माझा भोळा भाव, नेहमीच घेतो देवा तुझे नाव, नेहमीच घेतो देवा तुझे नाव. या गुरुन या देवान, या गुरुन या देवान झोपेत जागवलं, बाई बाई झोपेत जागवलं, झोपेत जागवलं, हृदयी गुरुला बसविलं. झोपेत जागविलं, हृदयी गुरुला बसविलं. हारांनी फुलांनी भावाने भक्तीने मंदिर सजविलं, मंदिर सजविलं न हृदयी गुरुला बसविलं. मंदिर सजविलं न हृदयी गुरुला बसविलं. हारांनी फुलांनी भावाने भक्तीने मंदिर सजविलं. मंदिर सजविलं न हृदयी गुरुला बसविलं. मंदिर सजविलं न हृदयी गुरुला बसविलं. पंढरपूर आहे दूर, हरिनामावर ठेवा जोर. पंढरपूर आहे दूर, हरिनामावर ठेवा जोर. या गुरुन या देवान, या गुरुन या देवान मला भक्तीत भुलविलं. बाई बाई मला भक्तीत भुलविलं. भक्तीत भुलविलं हृदयी गुरुला बसविलं. भक्तीत भुलविलं हृदयी गुरुला बसविलं. हारांनी फुलांनी भावाने भक्तीने मंदिर सजविलं. मंदिर सजविलं न हृदयी गुरुला बसविलं. मंदिर सजविलं हृदयी गुरुला बसविलं. हारांनी फुलांनी भावाने भक्तीने मंदिर सजविलं. मंदिर सजविलं न हृदयी गुरुला बसविलं. मंदिर सजविलं न हृदयी गुरुला बसविलं. गुरुचरणी जोडा हात, हृदयी पा त्रिलोकीनाथ. गुरुचरणी जोडा हात, हृदयी पा त्रिलोकीनाथ. या गुरुच या देवाच, या गुरुच या देवाच ध्यान मिलाविलं. बाई बाई ध्यान मिलाविलं. ध्यान मिलाविलं गुरुला हृदयी बसविलं. ध्यान मिलाविलं न गुरुला हृदयी बसविलं. हारांनी फुलांनी भावाने भक्तीने मंदिर सजविलं. मंदिर सजविलं न हृदयी गुरुला बसविलं. मंदिर सजविलं न हृदयी गुरुला बसविलं. हारांनी फुलांनी भावाने भक्तीने मंदिर सजविलं. मंदिर सजविलं न हृदयी गुरुला बसविलं. मंदिर सजविलं न हृदयी गुरुला बसविलं. अन हृदयी गुरुला बसविलं. मंदिर सजविलं न हृदयी गुरुला बसविलं. धन्यवाद.